नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आपण ऐकत आहात सल ही कथा. गणपतरावांनी पुन्हा एकदा धोंडीबाकडे बघितलं. काही हालचाल न दिसल्याने त्यांनी उचलता पाय घेतला. त्यांच्या मागोमाग बायको मुलगा जाऊ लागले. सीताबाई जरा घुटमळली. काय बोलावं पुढे तरी आणि गप्प बसून तरी काय करावं, म्हणून तिने तिच्या सुनेला मोठ्याने आवाज दिला, मनीषा, ए मनीषा, बाहेर ये. आणि सीताबाईंच्या मागोमाग मनीषा चालू लागली. बाहेर बसलेली मंडळी पण काही न बोलता गाडी जिथे थांबवलेली त्या दिशेने चालू लागली. गणपतराव त्यांच्या बायकोसोबत चालत होते. त्यांच्या मागे सीताबाई म्हणत होती, दादा अरे मग आपल्या घराकडे तर चला, वायसक खाल्लं असतं. साऱ्या सकाळ धरणं तुम्ही लोक उपाशी आहेत, बेसन भात करते टपकन, खाऊन जा. अक्का पुन्हा येऊ कधीतरी, पण आता नको थांबू. असं म्हणून गणपतराव झरझर पावले उचलत गाडीत जाऊन बसले. गणपतरावांनी दोन क्रुझर केल्या होत्या. बरीच मंडळी आलेली. नाही म्हणायला माणसांची एकमेकांत कुजबूज चालली होती. तिकडे दुर्लक्ष करून गणपतराव डोळे मिटून स्वस्थ बसले. गाडी घरच्या दिशेने निघून गेल्या. आर दादा उठ आता, की आंधळून तिथंच बसून हाईस, ओलीसक खाऊन घे चल. तू जेवल्या बिगर कुणी जेवायचं नाही, चल जेवून घेऊ. राजाभाऊ धोंडीबाच्या हाताला धरून उठून पाहत होता. राजा तुम्ही घ्या जेवून, पोरींना पण जेवायला बसा म्हणावं. मला काही नाही झालं, म्या खंबीर आहे, एवढ्या तेवढ्यानं कोलमडणार नाही म्या. पर आता भूक नाही आपल्याला, तुम्ही घ्या जेवून. राजा तुम्ही घ्या जेवून, पोरींना पण जेवायला बसा म्हणावं. मला काही नाही झालं, म्या खंबीर आहे, एवढ्या तेवढ्यानं कोलमडणार नाही काय. पर आता भूक नाही आपल्याला, तुम्ही घ्या जेवून. बाकीचं जेवण वरच्या घरी सुशीला काकूला काळबाला देऊन या. तरी बी उरलं तर आपल्या गुरासनी गाई वासरांना खाऊ घाला, फेकून नका देऊ. धोंडीबा खांद्यावरचा पटकूर डोक्याला गुंडाळत चटकन उभा राहून म्हणतो, ऊन लई झालं या, बैलासनी कडबा पाणी आणून घालतो. कोणाकडे लक्ष न देता तिथून घाईघाईने बाहेर पडतो. राजाभाऊ अडवायला दोन पावले पुढे जातो. पुष्पा मागून आवाज देते, राजा जाऊ दे धोंडबाला, आजपर्यंत मनाचं दुखणं कधी दावलं हाय का त्यानं? आपल्या मोर तर आता बोलून दावल. चल आता सुमीला ताट वाढायला सांगते, तू तरी जेवून घे, म्हणजे बाकीची उली उली जेवतील.
असं म्हणून पुष्पा आणि राजा आतमध्ये जातात. एवढं गोडधड बनवलेलं जेवण, पण जेवताना कुणालाच ते गोड लागेना. सकाळी अंगात संचारलेला उत्साह आता कुठल्या कुठे गेला होता. विजय आणि मंग्या आधीच जेवून पडवीला जाऊन अभ्यास करत बसले होते. जनाबाई कसं तरी घास घशाखाली ढकलत होती. सुमन मधूनच सार वाढू का विचारत होती. मानेनेच नको म्हणून प्रत्युत्तर देत होते. कोणालाच बोलू वाटत नव्हते. शांतता हवी होती. पूर्ण दिवस असाच शांततेत गेला. सीताबाई दिवसभरात काही फिरकली नाही. शेतात गेलेला धोंडीबा पार झावळे पडायच्या वेळेला घरी आला होता. मोनिकाने तांब्या भरून पाणी दिले. दिवसभर पोटात अन्नाचं कण न गेल्याने धोंडीबाने पाणी घटाघटा पिऊन संपवले. मरगळलेल्या चेहऱ्यावर तेवढ्याने हुशारी आली. संध्याकाळच्या गारव्याने तजेला आला. जनाबाई तांदूळ नेसायच्या निमित्ताने धोंडीबाच्या कडेला येऊन बसली. तांदूळ पाखडता पाखडता कोंबडीच्या ईतभर वाढलेल्या पिल्ल्यांनी कोंढावळा केला. आवडली का स्टोरी? आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्या मोनिकाच्या आयुष्यात काय घडणार आहे हे ऐकायला विसरू नका. धन्यवाद.